दिव्यनगरीच्या विशेष मुलाखत मालिकेत आपले स्वागत आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम, इच्छुक उमेदवारांची दावेदारी, सत्ताधारी आणि विरोधी यांचा सत्ता संघर्ष फक्त दिव्यनगरीवर.
शेतकरी जे आहेत फार
मला तिरोडा विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी मिळाली काँग्रेस पक्षातर्फे आणि जर मला जनतेने सेवा करण्याची संधी दिली तर मी निश्चित रूपानं तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये 90% शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आणून देण्याचं काम, माझ्या गावची जी वानरसेना आहे, गरीब लोक आहेत, ते माझ्यासोबत राहतात, त्यांचे कामं निष्ठेनं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न नेहमी करतो आणि त्या कारणाने 21मध्ये मला भरघोस लोकांनी मतं दिली आणि संपूर्ण मेजॉरिटी माझी निवडून आली आणि मी दावेदार झालो म्हणून मी आवेदन केलेलं आहे आणि पक्षश्रेष्ठींकडे मी उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवेल आणि मला विश्वास आहे, मी मागील 30 वर्षापासून जे सर्वसाधारण लोकांच्यासाठी नेहमी मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष हो मी आवाज उठवतो, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. एक समाजाच्या आखरी व्यक्ती, गरीब व्यक्ती, शोषित व्यक्ती, पीडित व्यक्ती, त्याच्यासाठी अर्धरात्री मी धावून जातो.
नमस्कार, दिव्यनगरीच्या विशेष मुलाखतीत आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष मुलाखतीची मालिका घेऊन येत आहोत. आजचे पाहुणे आहेत जिल्हा परिषद सदस्य जितेंद्रकुमार कटरे. सर, आपला एक अल्पसा परिचय आपण प्रेक्षकांना द्यावा.
मी जितेंद्र बाबूलालजी कटरे, राहणार चिचगाव, तालुका गोरेगाव, जिल्हा गोंदिया. मी मागील 30 वर्षापासून काँग्रेसच्या कार्यकर्ता म्हणून काम करीत आहे आणि सुरुवातीच्या काळामध्ये मी पत्रकार म्हणून 8-10 वर्ष काम केले. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये राहून जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या अनेक प्रश्नांना धरून प्रशासनाला, शासनाला धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर 2005मध्ये माझ्या गावातील अनेक लोकांची इच्छा होती की मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढवावी आणि म्हणून त्यांनी मला रिक्वेस्ट केला. त्यानंतर मी ग्रामपंचायतीची निवडणूक लढविली आणि त्यावेळेस 9 मेंबरपैकी 8 सदस्य निवडून आले आणि सगळ्यांनी बहुमतानं मला सरपंच म्हणून निवडून दिलं. 2005 ते 2010मध्ये अनेक गावाची विकास कामं करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण गोंदियामध्ये एक सरपंच कसा असावा ह्या दृष्टिकोनातून मी काम करण्याचा प्रयत्न त्यावेळेस केला आणि एक सरपंच म्हणून संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझे नाव एक प्रचलित झालं. त्याच्यानंतर माझी पत्नीसुद्धा सरपंच राहिली. त्यानंतर 15मध्ये मी आणखी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो. 2017मध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक म्हणून निवडून आलो आणि त्यावेळेसही सुद्धा गोरेगाव तालुक्यामध्ये ऐतिहासिक मत घेऊन मला विजय मिळवता आला. 2019मध्ये आणखी मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो आणि 2021ला ज्या निवडणुका झाल्या तिथे मग आणखी माझ्या गावातील लोक माझ्याकडे आले आणि तुम्हीच गावच्या सरपंच व्हा म्हणून मला रिक्वेस्ट केलं आणि नंतर संपूर्ण 9ची 9 बॉडी मी निवडून आणली. माझ्या गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा हे दोन्ही मिळून निवडणुका लढवत असतात आणि सगळं मोठे लोक त्यांच्यासोबत नेहमी राहतात, पण माझ्यासोबत माझ्या गावची जी वानरसेना आहे, गरीब लोक आहेत, ते माझ्यासोबत राहतात. त्यांचे कामं निष्ठेनं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न नेहमी करतो आणि त्या कारणाने 21मध्ये मला भरघोस लोकांनी मतं दिली आणि संपूर्ण मेजॉरिटी माझी निवडून आली आणि मी सरपंच झालो. सरपंच झाल्याच्या नंतर काही लोक क्षेत्रातील माझ्याकडे आले की आम्हाला तुम्हाला जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडणूक लढवायची आहे आणि तुम्ही सरपंच का बरं झालात आणि म्हणून नाराजगी व्यक्त केली. लगेचच एक वर्षाच्या नंतर 22मध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागल्या आणि त्यामध्ये सुद्धा क्षेत्रातील लोक माझ्याकडे आले आणि आपण जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी, आपण या क्षेत्राचा नक्की विकास कराल असं आम्हाला वाटतं आणि म्हणून मी जिल्हा परिषदेमध्ये उभा राहिलो. आमची जिल्हा परिषद जी आहे सहारवाणी जिल्हा परिषद, त्या जिल्हा परिषदेमध्ये मागील अनेक वर्षापासून आमच्या काँग्रेसच्या उमेदवार निवडून येत नव्हता. आम्ही नेहमी विधानसभा असो, लोकसभा असो, राष्ट्रवादी काँग्रेसची युती असो किंवा नसो, 2000च्या आसपास मतांनी आमचे कॅन्डिडेट तिथे मागं राहायच्या. परंतु मी जेव्हा निवडणूक लढविली तेव्हा ते सगळे 2-2.5 हजार मतं आम्ही कव्हर करून मला सहारवाणी जिल्हा परिषद क्षेत्रातील लोकांनी 1000 मतांनी निवडून दिलं आणि म्हणून तेव्हापासून मी जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून आज काम करत आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक लोक माझ्याशी संपर्कात राहतात, अनेक लोकांची अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांना मी जिल्हा परिषदेच्या सभागृहाच्या माध्यमातून उठवण्याचा प्रयत्न करतो, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहे. आता लगेच विधानसभेच्या निवडणुका 1-1.5 महिन्याच्या नंतर येणार आहेत आणि त्या निवडणुकामध्ये मी काँग्रेसच्या एक मजबूत दावेदार म्हणून मी आवेदन केलेलं आहे आणि पक्षश्रेष्ठींकडे मी तिकीट मागितलेली आहे. आता जर मला काँग्रेस पक्षाकडून तिकीट मिळाली तर निश्चित मी या क्षेत्रामध्ये तिरोडा आणि गोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसच्या उमेदवार म्हणून मी निवडणूक लढवेल. आणि मला विश्वास आहे की मी मागील 30 वर्षापासून जे सर्वसाधारण लोकांच्यासाठी नेहमी मीडियाच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष मी आवाज उठवतो, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. एक समाजाच्या आखरी व्यक्ती, गरीब व्यक्ती, शोषित व्यक्ती, पीडित व्यक्ती, त्याच्यासाठी अर्धरात्री मी धावून जातो. मग प्रश्न आरोग्याचा असो, शिक्षणाचा असो, कृषीचा असो, बेरोजगारीचा असो, अशा अनेक प्रश्नांना मी आवाज देण्याचा, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि मला विश्वास आहे की जर आमचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले साहेब यांनी मला काँग्रेसची उमेदवारी तिरोडातून दिली तर निश्चित ही मी मोठ्या भारी बहुमतानं निवडून येणार.
करता करता राजकारणाची जोड कशी मिळाली?
मी समाजकारणात होतोच. समाजकारणामध्ये 2003मध्ये अखिल भारतीय दलित साहित्य अकादमीच्या माध्यमातून मला दिल्ली येथे महात्मा फुले फेलोशिप अवॉर्ड देण्यात आलं होतं. त्याचं कारण असा की त्यावेळेस मी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजकारण करत होतो आणि समाजकारण करता करता माझे नाव एवढं या जिल्ह्यामध्ये गाजलेलं होतं की त्यांनी मला सिलेक्शन केलं. तत्कालीन केंद्रीय न्यायमंत्री सत्यनारायण जटिया त्यांच्या हस्ते मला तालकोटरा इथे दिल्लीला तालकोटरा स्टेडियमला ते पुरस्कार मिळालं. त्याच्यानंतर अनेक पुरस्कार मला आतापर्यंत मिळालेले आहेत. मी उत्कृष्ट पत्रकारितामध्ये सुद्धा गोंदिया जिल्ह्याच्या उत्कृष्ट पुरस्कार मी त्यावेळेस घेतलेलं होतं 2002-3मध्ये. त्याच्यानंतर 7मध्ये सुद्धा मी राष्ट्रपती पुरस्कार घेतलं. आणि समाजकारण करता करता जर एखादा व्यक्ती चांगल्या प्रकारे समाजकारण करतो आणि त्या क्षेत्रातील, त्या परिसरातील जनतेला त्याचा काम आवडला तर लोक त्या समाजकारणी व्यक्तीच्याकडे जाऊन त्यांना आपला जनप्रतिनिधी बनवण्याचं काम करतात. आणि म्हणून लोक माझ्याकडे आले, मला रिक्वेस्ट केलं, मला बोललं की आपण राजकारणामध्ये या, आपण गावचा सरपंच व्हा. आणि म्हणून त्यांच्यामुळे, लोकांमुळे, मी लोकांच्या आग्रहामुळे मी राजकारणात आलो आणि आता मी सध्या जिल्ह्याच्या पदावर राहून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहोत.
पक्षाने जबाबदारी दिली तर काय निवडणूक लढविणार काय आणि निवडणुकीच्या वेळी तुमचे काय मुद्दे राहतील?
मागील 19 पासून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्तेची स्थापना झाली, परंतु युतीच्या काही नेत्यांनी महाविकास आघाडीच्या सरकारला कसे पाडता येईल त्यासाठी कट कारस्थान केलं आणि मागील 2 वर्षाच्या पूर्वी आमची महाविकास आघाडीची सरकार त्यांनी पाडली. त्यानंतर फक्त महाराष्ट्रामध्ये युतीची सरकार कशी वाचवता येईल त्यासाठी निरंतर BJP आणि युतीच्या सरकारचा प्रयत्न राहिलं. त्यांनी कोणत्याही प्रकारे महाराष्ट्राच्या जनतेसाठी विकास कामं केलेली नाहीत आणि म्हणून त्याच्या एक कारण की तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्येच नाही तर संपूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये आता सध्याच पावसाळा आला, मागील 1-1.5 महिन्यापासून खूप पावसाळा आपल्या जिल्ह्यामध्ये पडत आहे. त्या कारणानं 50% लोकांची धानं खराब झालेली आहेत, सडलेली आहेत. यावर्षी आणेवारी 50 पैशाच्या वरती जाणार नाही आहे, मागे राहणार आहे. आणि आता 4 दिवसाच्या अगोदर एक मोठी अतिवृष्टी आली, त्यामध्ये सुद्धा लोकांच्या घरामध्ये पाणी सरलं, 2-4 लोक आपल्या जिल्ह्यामध्ये मृत्युमुखी झाले आणि आता आणखी आमच्या शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. असे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. इथे बेरोजगारीला कोणी, बेरोजगार लोकांना कोणी मदत करण्याचा प्रयत्न करीत नाही. ह्या जिल्ह्यामध्ये रोजगार नाही. नेहमी ह्या जिल्ह्यातील बेरोजगारांना उन्हाळ्यामध्ये 6 महिन्याकरता इथून पलायन करावं लागतं, कोणी नागपूरला जातं, कोणी मुंबईला जातं आणि रोजगार करतं. असे अनेक शिकलेले मुलं आहेत, हजारोच्या संख्येमध्ये मुलं इथे दर दर भटकत आहेत, त्यांना काम नाही आहेत. आरोग्याचा मोठा प्रश्न आहे, आमच्या इथं शिक्षणाचा मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या सरकारने अनेक शाळा आमच्या या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचा खटकारस्थान रचलेला आहे आणि असे अनेक जे मुद्दे आहेत त्यांना आम्ही, मला जर मिळालं तर मी त्यावेळेस अशा अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करेन. गोंदिया जिल्ह्यामध्ये आमचे शेतकरी जे आहेत फार उपेक्षेचे शिकार आहेत. त्याचं कारण असा, ह्याच्या अगोदर अनेक नेते आपल्या इथे झाले, परंतु काही नेत्यांनी सिंचाईकरता पाण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला, परंतु आतापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये सिंचाईकरता पर्याप्त व्यवस्था झालेली नाही. आणि जर मला तिरोडा विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी मिळाली काँग्रेस पक्षातर्फे आणि जर मला जनतेने सेवा करण्याची संधी दिली तर मी निश्चित रूपानं तिरोडा विधानसभा क्षेत्रामध्ये 90% शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आणून देण्याचं काम सर्वप्रथम करेन आणि त्याकरता मला जी लढाई लढता येईल ती लढाई मी लढेन.
सर, अलीकडेच आपल्याला डॉक्टरेट पदवीने पदवी बहाल करण्यात आली. एक उच्च शिक्षित आपण उमेदवार राहणार आहात. खरंच आपल्याशी पक्ष न्याय करेल काय?
मागील अनेक वर्षापासून मी काँग्रेसच्या सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून निष्ठेनं काम केलेलं आहे. रात्र असो किंवा दिवस असो, संपूर्ण निष्ठेने मी काम केलं. अनेक जो निवडणुका झाल्या, लहान किंवा मोठ्या, त्यामध्ये निष्ठेनं मी माझ्या गावामध्ये, माझ्या परिसरामध्ये काँग्रेसला जास्तीत जास्त मतदान देण्याचा प्रयत्न केला. मग पक्षाने जो उमेदवार दिला त्याच्यासोबत मी उभा राहिलो आणि म्हणून मला वाटतं की मी ज्या निष्ठेनं काँग्रेस पक्षामध्ये आहे तर त्या निष्ठेची आता किंमत होणार आहे आणि म्हणून मला पक्षश्रेष्ठी निश्चित रूपानं मला न्याय देईल आणि काँग्रेसची उमेदवारी देईल, मला असं वाटतं.
महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणे आपल्याला आवडेल?
आमचे नानाभाऊ पडोले साहेब मागील 4 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये एका एका गावामध्ये जाऊन सगळं त्यांनी पिंजून काढलं, अनेक कार्यकर्त्यांना जोडलं, अनेक लोकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला. ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तर ते OBCचे नेते आहेत. OBC समाजाकरता अनेक त्यांनी संघर्ष केला. महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्ष पदावर राहून त्यांनी एक ऐतिहासिक ठराव केला त्यावेळेस जातीगत जनगणनेचा, आणि ते एक सर्वसाधारण शेतकऱ्याचे मुलं आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा व्यक्ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर गेला तर निश्चित रूपानं आमच्या विदर्भाला मोठा न्याय मिळण्याची संभावना आहे आणि म्हणून मला नानाभाऊ पडोले मुख्यमंत्री होतील तर फार आवडेल.
तर हे होते आजचे आमचे दिव्यनगरीचे विशेष पाहुणे. अशाच नवीन नवीन व्यक्तिमत्वाचा उलगडा करण्यासाठी पाहत रहा दिव्यनगरी. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीचा रणसंग्राम, इच्छुक उमेदवारांची दावेदारी, सत्ताधारी आणि विरोधी यांचा सत्ता संघर्ष फक्त दिव्यनगरीवर.